विजया सहजराव राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. आषाढी एकादशीनिमित्त महाराष्ट्रात सर्वत्र भक्तिमय वातावरण. पंढरपुरात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शासकीय महापूजा संपन्न. राज्यावरची संकटं दूर करण्याची शक्ती देण्याचं विठ्ठल चरणी साकडं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ब्रिक्स शिखर परिषदेसाठी रिओ दी जानेरोमध्ये दाखल. अमेरिकेत टेक्सास राज्यात आलेल्या भीषण पुरामुळे आत्तापर्यंत किमान एकोणपन्नास जणांचा मृत्यू. जागतिक मुष्टीयुद्ध स्पर्धेत भारताच्या साक्षी चौधरीनं महिलांच्या चौपन्न किलो गटात पटकावलं सुवर्णपदक. आणि इंग्लंडविरुद्धच्या दुसऱ्या कसोटी सामन्यात भारताचा विजय दृष्टिपथात. आषाढी एकादशीनिमित्त राज्यभरात विविध विठ्ठल मंदिरांमध्ये भक्तांचा महासागर लोटला आहे. सर्वत्र जय हरी विठ्ठल आणि पांडुरंग हरीचा जयघोष आणि टाळ मृदुंगांच्या गजरात मंदिर परिसर दुमदुमून गेल्याचं वातावरण आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नागरिकांना आषाढी एकादशीनिमित्त शुभेच्छा दिल्या. विठुमाऊली आपल्या समाजाला आनंदाची आणि समृद्धीची वाट दाखवेल अशी भावना त्यांनी समाजमाध्यमावर व्यक्त केली. पंढरपुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पहाटे मानाच्या वारकरी दाम्पत्यासह सपत्नीक विठ्ठल रखुमाईची शासकीय महापूजा केली. पांडुरंगानं राज्यावरची संकटं दूर करण्याची शक्ती द्यावी, सन्मार्गानं चालण्याची सुबुद्धी द्यावी, बळीराजाला सुखी समाधानी ठेवण्यासाठी आशीर्वाद द्यावा असं साकडं त्यांनी विठ्ठलाला घातलं. सर्व विठ्ठल भक्तांनी वारीच्या माध्यमातून पर्यावरण संवर्धनाचा संदेश गावोगावी घेऊन जावा असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं.
निर्मल वारीच्या माध्यमातून अतिशय चांगलं त्या ठिकाणी शरीर धर्म जो काय आहे त्याचं पालन करण्याकरता व्यवस्था ही करण्यात आली. त्यामुळे कुठेही आपल्याला घाण पाहायला मिळाली नाही. आणि निर्मल वारी सोबत हरित वारी होताना देखील आपण पाहिली, पर्यावरणपूरक वारी होताना देखील आपण बघितली. त्यामुळे खऱ्या अर्थानं आपल्या संतांनी जो दिलेला संदेश आहे तो संदेश या वारीच्या निमित्ताने आपल्याला अनुभवायला मिळाला.
शासकीय महापूजेच्या मानाच्या वारकरी दाम्पत्याचा सन्मान तसंच स्वच्छता आणि सामाजिक विषयांवर प्रबोधन करणाऱ्या दिंड्यांचा श्री विठ्ठल निर्मल दिंडी पुरस्कारानं सन्मानही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते यावेळी झाला. MUMBAI त वडाळ्याच्या प्रति पंढरपूर असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सपत्नीक विठुरायाची पूजा केली. यावेळी शिंदे यांनी मंदिराच्या विकास आणि सुशोभीकरणासाठी मंजूर केलेल्या पंचवीस कोटी रुपयांच्या कामांना लवकरच सुरुवात होईल असं सांगितलं.
अशुरा ए मुहर्रम आज देशाच्या विविध भागात पाळला जात आहे. प्रेषित मोहम्मद यांचे नातू हजरत इमाम हुसेन आणि त्यांच्या सहकार्यांनी सत्य आणि न्यायासाठी करबला इथं दिलेल्या बलिदानाची आठवण म्हणून हा दिवस पाळला जातो. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या निमित्तानं या बलिदानाचं स्मरण करून यातून लोकांना बिकट परिस्थितीत सत्याच्या बाजूनं उभं राहण्याची प्रेरणा मिळत असल्याचं प्रतिपादन समाजमाध्यमावरच्या पोस्टद्वारे केलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज ब्रिक्स शिखर परिषदेत सहभागी होणार आहेत. अर्जेंटिनाचा यशस्वी दौरा आटोपून प्रधानमंत्री आज ब्राझीलला पोचले. तिथल्या भारतीय समुदायानं उत्साहात त्यांचं स्वागत केलं. त्यानंतर ब्रिक्स परिषदेसाठी ब्राझीलची राजधानी रिओ दी जानेरो इथल्या म्युझियम ऑफ मॉडर्न आर्ट इथं ते पोचले तेव्हा ब्राझीलचे अध्यक्ष लुईज इनॅशिओ लुला दा सिल्वा यांनी त्यांचं स्वागत केलं. ब्रिक्स शिखर परिषदेत जागतिक शासन सुधारणा, हवामान बदलांची आव्हानं, कृत्रिम बुद्धिमत्तेसह इतर अनेक विषयांवर विचारमंथन होणार आहे. आपण ज्ञानेश्वरांचे, शिवरायांचे, क्रांतीज्योती सावित्रीबाईंचे आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे थेट वंशज नसलो तरी विचारांच्या वारशाचे वाहक आहोत, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. त्यांनी आजपासून MAHARASHTRA धर्म विशेष पॉडकास्ट मालिकेचा प्रारंभ केला, त्यात ते बोलत होते. या सर्वांनी आपल्या ज्ञानानं, त्यागानं आणि धैर्यानं हे राज्य घडवलं, त्याला जपणं, वाढवणं आणि पुढे नेणं हे आपलं कर्तव्य आहे, असं ते म्हणाले. MAHARASHTRA धर्म ही एक जिवंत मूल्यसंहिता आहे. ती सांगते, विवेकाने विचार करा, सेवाभावाने वागा आणि शौर्यानं उभे रहा. ज्ञानेश्वरांच्या ओव्यापासून शिवरायांच्या तलवारीपर्यंत, फुल्यांच्या साहसापासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दृष्टिकोनापर्यंत ही साखळी कधी तुटली नाही, ती सतत पुढे सरकत राहिली, असं फडणवीस म्हणाले. देशाच्या आर्थिक विकासात सहकारी संस्थांचं योगदान महत्त्वपूर्ण असल्याचं केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. सहकार मंत्रालयाला चार वर्ष झाल्याबद्दल गुजरातमध्ये आणंद इथं अमूल आणि एन डी डी बी अर्थात राष्ट्रीय डेअरी विकास मंडळाच्या विविध विकास कामांचं उद्घाटन करताना ते बोलत होते. दोन लाख नवीन प्राथमिक कृषी पतसंस्था, सहकारिता विद्यापीठ, अन्नधान्य उत्पादन आणि विक्रीशी संबंधित तीन सहकारी संस्था आणि दुग्ध व्यवसायाशी संबंधित तीन सहकारी संस्था एकत्रितपणे देशाच्या सहकारी चळवळीला अधिक बळकटी देतील, असं ते म्हणाले. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या जयंतीनिमित्त शहा यांनी त्यांना आदरांजली वाहिली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. अमेरिकेत टेक्सास राज्यात आलेल्या भीषण पुरामुळे आत्तापर्यंत किमान एकोणपन्नास जणांचा मृत्यू झाला असल्याचं वृत्त आहे. मृतांमध्ये पंधरा लहान मुलांचा समावेश असून एका खाजगी युवा शिबिरातून सत्तावीस मुलं बेपत्ता असल्याची माहिती तिथल्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. पुराच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणावर मदत आणि बचावकार्य सुरू आहे. आत्तापर्यंत सुमारे साडेआठशे लोकांना वाचवण्यात यश आलं असल्याचंही अधिकाऱ्यांनी सांगितलं. दरम्यान या भागात आणखी पाऊस पडून पूर येण्याची शक्यता तिथल्या हवामान विभागानं व्यक्त केली आहे. दरम्यान नरेंद्र मोदी यांनी या भीषण पुरामुळे झालेल्या जीवितहानीबद्दल, विशेषतः लहान मुलांच्या मृत्यूबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. आपल्या संवेदना अमेरिकेचं सरकार आणि दुःखग्रस्त कुटुंबियांसोबत असल्याचं त्यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. कझाकिस्तानमध्ये अस्ताना इथं सुरू असलेल्या जागतिक मुष्टियुद्ध स्पर्धेत भारताच्या साक्षी चौधरीनं आज महिलांच्या चौपन्न किलो गटात सुवर्णपदक पटकावलं. अंतिम सामन्यात तिनं अमेरिकेच्या योसेलिन पेरेसवर पाच शून्य असा निर्विवाद विजय नोंदवला. भारत आणि इंग्लंड यांच्यात सुरू असलेल्या अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या दुसऱ्या सामन्यावर भारताची मजबूत पकड कायम आहे. आज सामन्याच्या अखेरच्या दिवशी पावसामुळे खेळ उशिरा सुरू झाला. मात्र भारताच्या आकाशदीप यानं ओली पोप आणि हॅरी ब्रूक यांना झटपट माघारी धाडलं. त्यानंतर वॉशिंग्टन सुंदर याने उपहाराआधी बेन स्टोक याला बाद केलं. त्यामुळे इंग्लंडच्या फलंदाजीला लगाम बसला असून भारताला हा सामना जिंकून मालिकेत बरोबरी साधण्याची संधी आहे. इंग्लंडतर्फे जॅमी स्मिथनं सर्वाधिक धावा केल्या असून त्यानं अर्धशतक पूर्ण केलं आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा इंग्लंडच्या दुसऱ्या डावात सहा बाद एकशे चौऱ्याऐंशी धावा झाल्या होत्या. नाशिक इथं आयोजित सातव्या चाइल्ड कप तलवारबाजी स्पर्धेत मुलांच्या सेबर प्रकारात Maharashtra च्या श्रीराज पोळ यानं सुवर्णपदक पटकावलं. अंतिम लढतीत त्यानं तामिळनाडूच्या ए एस जोसेफ याचा अकरा आठ असा पराभव केला. याच प्रकारात Maharashtra च्याच अरोह जाधव आणि पंजाबच्या हेयांश गर्ग यानं संयुक्तपणे कांस्यपदक मिळालं. विविध राज्यांचे तीनशे नव्वद खेळाडू या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. राजधानी दिल्लीत आज बाराशेहून अधिक नर्सिंग अधिकाऱ्यांना केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांच्या हस्ते नियुक्तीपत्र वाटण्यात आली. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यावेळी उपस्थित होत्या.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. आषाढी एकादशीनिमित्त MAHARASHTRAत सर्वत्र भक्तिमय वातावरण. पंढरपुरात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शासकीय महापूजा संपन्न. राज्यावरची संकटं दूर करण्याची शक्ती देण्याचं विठ्ठल चरणी साकडं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ब्रिक्स शिखर परिषदेसाठी रिओ दी जानेरोमध्ये दाखल. अमेरिकेत टेक्सास राज्यात आलेल्या भीषण पुरामुळे आत्तापर्यंत किमान एकोणपन्नास जणांचा मृत्यू. जागतिक मुष्टियुद्ध स्पर्धेत भारताच्या साक्षी चौधरीनं महिलांच्या चौपन्न किलो गटात पटकावलं सुवर्णपदक. आणि इंग्लंडविरुद्धच्या दुसऱ्या कसोटी सामन्यात भारताचा विजय दृष्टीपथात. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.